तर पहिला मुद्दा असा आहे सासुरा देवस्थान हे दोनशे देवाचं देवस्थान आहे दोनशे गावांचं आणि दोनशे गावाचं देवस्थान असताना जे आमच्या दोनशे गावामध्ये सप्ते होते ते तरतन महाराजाच्या हाताने सगळे सप्ते बसवले आहेत आणि ते सप्ताह असतो सासुऱ्यामध्ये एक मोठा सप्ताह असते तो सप्ताह वार्षिक असते पंढरपूरला सुद्धा आषाढी आणि कार्तिक ह्या दोन वाऱ्या असतात आणि आपल्या आळंदीला आळंदीला सुद्धा तिथे एक वारी असते तिथं देवस्थान आहे आणि पंढरपूरला पण देवस्थान आहे मठ आहेत देवस्थानचे हे जी शंभर वर्षापासून जी तिथं काही पैशाचे काही गोळा झालेत दोनशे गावाचं देवस्थान असल्यामुळं एक तर सचिव असते त्या मठाची जी बॉडी असेल एक तर कुठल्याही प्रकारचा हिशोब नाही आणि शंभर वर्षामध्ये कमीत कमी साठ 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 सत्तर वर्षामध्ये कमीत कमी देवस्थानाकडं पाच ते दहा कोटी रुपये शिल्लक पाहिजेत जेणेकरून दर सप्त्याला सण पंढरपूरच्या सप्त्याला सण कार्तिकी आषाढी वारीला लोकांकडून भरपूर देणगी गोळा होती आणि वरच्या भागामध्ये जेवढे काही नोकरदार लोक नोकरी लागतील ते बरेचसेच लोक असे आहेत की पहिला पगार देवस्थानला देतात आणि त्या माध्यमातून आम्ही ह्याचा हिशोब बऱ्याच वेळेस महागायचा प्रयत्न केला ते हिशोब काय दिला नाही आणि हिशोब महागाई चालू केल्यापासून आज केशव महाराज गीते ह्यांना त्यांच्या गादीवरती आपण त्यांनी बसवलेलं आहे पण ह्याच्या अदोगर ह्याच्या अदोगरसुद्धा पहिले तीन महाराज असेच बसवले दोन हजार सतरा ते अठरापासून पहिले एक महाराज होते दोन तीन वर्षे त्यांना काढ दुसरे घुले महाराज म्हणून होते तीन वर्षे टाकलेचे त्यांना काढ आणि आता ह्या महाराजानंसुद्धा जे आळंदीचं देवस्थान आहे हे त्यांच्या त्या भोसलेंच्या नावावर करून दिल्यामुळं गीते महाराजांना त्याच्यावर आवाज उठवला गावकऱ्यांना दोनशे गावाच्या लोकांना आवाज उठवला आणि ते आवाज उठवल्यामुळं जे गावचं म्हणणं आणि सगळ्या लोकांचं म्हणणं होतं किंवा मठ संस्थांचं ते देवस्था हे जागा आहे मठ आहे आळंदीचा ते वैयक्तिक नावावर कशामुळे करता वैयक्तिक नावावर करायची काय गरज याच्या रागातून ज्या आता आमचे गीते महाराज आहेत त्यांना तुम्हाला आम्ही काढून टाकू आम्ही तुम्हाला देवस्थावरती ठेवणार दे नाहीत स्वरूपाचे त्यांचे आरोप आहेत आणि त्यांना काढण्याचा प्रयत्न चालू आहे पण त्यांना ज्या वेळेस हे काढायचा प्रयत्न चालू झाला तेव्हापासून त्यांच्या पाटेमागं त्यांचं गाव सासुरा असन आमचं बोरफडे असन कारेगावना असन हिवरापाड्या असन देवगाव असन ज्वाला सासुरा असे शंभर गाव त्यांच्या पाठीमाग उभा आहेत की ह्या महाराजाला कोणी काढू नये जेणेकरून महाराजांचा विषय आमचा विषय एकच आहे की बाबा ज्या आतापर्यंत देणग्या आता झाल्या त्याचा हिशोब द्या आता चालू कंडिशन पैसे येणार हिशोब पाहिजे जी देवाची मालमत्ता आहे एकनाथ महाराजांची जी मालमत्ता आहे वैयक्तिक कोणाच्या नावावर करायचा कोणाचा अधिकार नाही पण वैयक्तिक त्यांच्या त्यांच्या हातात असल्यामुळं ते वैयक्तिक त्यांचा अधिकार ती दुसरा दुसऱ्याच्या नावावर करते याच्याकरता सर्व गावासन सर्व बाकीसुद्धा जे आमचे दोनशे गावं जी आहेत ही सर्व महाराजांच्या पाठीमागे आहेत आता लिहिलेल्या जे वाचायची गरज नाही आम्हाला सगळं तोंडी आहे आणि ह्याचा लढा आम्ही एक वर्षापासून लढतो रतन महाराजांशी आम्ही बैठका सासुऱ्यामध्ये पहिली बैठक दोन चार बैठका झाल्या चार बैठकामध्ये आम्ही हेच सांगितलं की बाबा तुमचं आता वय झालं शंभर वर्षे तुम्ही आता थोडं शांत राहून बाकीचं राहिला कारभार गीते महाराजा द्या तुम्ही तुम्ही सोबत राहा पण त्यांना बाकीच्या लोकांचं पाठबळ किंवा आणि त्यांना जी लोकं सांगत आहेत महाराजाला शिकवितेत की ह्या महाराजाला आपल्या ठेवायचं नाही आपला दुसरा महाराजांनो आणू आपण हे करू आपण ते करू पण ह्या महाराजानं तीन वर्ष गावामध्ये सेवा केली तिथं आज पन्नास शंभर मुलं तिथं त्यांच्या ते ते मठामध्ये शिकतात आणि त्यांचं देवस्थानविषयीसुद्धा भव्य आम्हाला चांगलं आहे आमची एकच शासनाला विनंती आहे की बाबा हे पहिला जे भ्रष्टाचार झाला आहे याचीसुद्धा चौकशी व्हावा आणि हे महाराजाला त्यांच्या गादी बसवलं तीन वर्षापासून तिथं मठाची ती सेवा करतात तर त्यांना त्याच ठिकाणी त्यांना कायमस्वरूपी करण्यात यावं आणि हे जे कोण बाकीचे लोकं जे आहेत ही चाड्या करणारी कागदपत्र ऑफिसला ह्याला त्याला देऊन ह्यांचंसुद्धा काही म्हणणं ऐकून नाही घेतलं पाहिजे आणि याच्यामध्ये जर ह्याची चौकशी जर नाही झाली आणि महाराजाला जर कुठे काढायचा काय प्रयत्न झाला तर आम्ही दोनशे गावचे लोक आता उगा सध्या आम्ही तात्पुरते थोडे शासनाला दाखवायला लागलो हां प्रतिनिधीसोबत किंवा तत्पुरतं दाखवलं किंवा आम्हाला न्याय पाहिजेत पण ह्या स्वरूपात जर आम्हाला न्याय नाही भेटला तर आम्ही उद्या भविष्यामध्ये जरडफटा असेल आमचं आंबळाचं बर्ड असन ह्या ठिकाणी आम्ही मोठमोठे मोड़ रस्ते रोखे करूत हे करून मी नाही झालं तर मुंबई या ठिकाणी मी आझाद मैदानावरती सुद्धा आम्ही उपोषणाला बसणार आहेत तर याची शासनानं शासनाने याची दखल घ्यावी